आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, नंदिनीला आनंद निवासला जायचं असतं आणि म्हणून मग सकाळी उठल्यानंतर नंदिनी विचार करते की जीवा अजून आंघोळीला गेले तोपर्यंतच आपण निघूया, नाहीतर ते परत मला सोडण्याचा हट्ट करतील आणि मग आईंसमोर मला काहीच बोलता येणार नाही, त्यापेक्षा अजून ते आंघोळीला गेले तोपर्यंतच आपण निघूया असा विचार करून नंदिनी आनंद निवासला पटकन जायला निघते. आणि मग जात असताना नंदिनी ज्या रिक्षा येतील त्या प्रत्येक रिक्षाला थांबवते आणि मला आनंद निवासला सोडा असं म्हणते, परंतु तिला प्रत्येक रिक्षावाला आनंद निवासला सोडण्यासाठी नकार देतो. नंदिनीला खूप टेन्शन येतं. इतक्यातच पाठीमागून जीवा येतो. जीवा मग नंदिनीला त्याच्या बाईकवर बसण्याचा आग्रह करतो. जीवा म्हणतो, मी सोडतो, तुम्ही बाईकवर बसा. पण त्यावेळेला नंदिनी नाही म्हणते. जीवा म्हणतो, मी तुमच्यासाठी बाईक चकाचक करून आणली आणि तुम्ही बसायला नाही म्हणताय, माझ्या बाईकला राग येईल ना. पण तरीसुद्धा नंदिनी तिच्या मतावर ठाम असते. नंदिनीने ठरवलेलं असतं की जीवाच्या बाईकवरून अजिबात जायचं नाही. इतक्यातच पाठीमागून आणि एक रिक्षा येते, त्याला सुद्धा नंदिनी थांबवते, पण तो रिक्षावाला सुद्धा आनंद निवासला सोडण्यासाठी नकार देतो. ते बघून मग जीवा म्हणतो, बघ एक सुद्धा रिक्षावाला तुला सोडत नाहीये आणि अगोदरच तुला तीन रिक्षावाल्यांनी नकार दिलाय, त्यामुळे आता माझ्या बाईकवर बस, मी तुला सोडतो. आणि ज्या वेळेला जीवा म्हणतो की अगोदर तुला तीन रिक्षावाल्यांनी नकार दिलाय, हे ऐकून मग नंदिनी खूप शॉक होते आणि म्हणते, तुम्हाला कसं माहिती की मला तीन रिक्षावाल्यांनी नकार दिलाय ते? त्यावेळेला मग जीवा घाबरतो, पण तो नंदिनीला म्हणतो की अगं मी लपून हे सगळं बघत होतो, त्यामुळं मला माहिती आहे. आणि मग जीवाने खूप हट्ट केल्यानंतर नाईलाजाने नंदिनी जीवाच्या गाडीवर बसते. खरं तर जीवाने त्या रिक्षावाल्यांना मॅनेज केलेलं असतं. नंदिनीसाठी रिक्षा न थांबवण्यासाठी जीवानं त्या रिक्षावाल्यांना पैसे दिलेले असतात.